मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीमधील प्रसिद्ध असे makeup artist ज्यांनी अनेक दिग्गज मराठी आणि हिंदी सिनेमे तसेच नाटकांतील कलाकारांचा मेकअप केला, ते मालवण तालुक्यातील मूळ कांदळगावचे रहिवासी makeup artist निलेश पाटकर शिमगोउत्सवामध्ये आपल्या मूळ गावी आले असताना लोकनिर्धार चॅनलशी उत्सवानिमित्त साधलेला संवाद.
आपल्या समोर हे इथे रंगवलेली जी पात्र दिसत आहेत तर या पात्रांचे जे makeup artist इथे केलेलं आहे. तर ह्या इथे निलेशजी पाटकर हे व्यक्तिमत्व आहे आणि या निलेशजी पाटकर यांनी आतापर्यंत आपल्या मराठी सिनेमासृष्टी म्हणू नका, हिंदी सिनेमासृष्टी म्हणू नका, ह्या प्रत्येक सिनेमासृष्टीतील दिग्गज कलाकारांची वेशभूषा आणि रंगभूषा सुद्धा केलेली आहे. अतिशय बॉलिवूड क्षेत्रातील आणि मराठी क्षेत्रातील हे फेमस व्यक्तिमत्व आहे आणि खास करून हे कांदळगावच्या मातीतले आहेत, कांदळगावचे रहिवासी आहेत. कोकणातील हा शिमगोत्सव आहे आणि त्या निमित्ताने आपल्या गावातील आपल्या लोकपरंपरेचा जी जाणीव आहे ती जाणीव ठेवून या इथे ते आपल्या सहकाऱ्यांसोबत त्यांना त्यांची जी रंगभूषा आहे ते करण्यासाठी इथपर्यंत आलेले आहेत. तर निलेशजी, तुम्ही काय सांगाल?
हे कोकणातील होळी उत्सव हा पारंपरिक आहे आणि त्याच्यासाठी आम्ही तो उत्सव आणि जी कला आहे ती जोपासण्याचा प्रयत्न करतो प्रत्येक वेळी, प्रत्येक वर्षी. आणि आमचं मंडळ आहे ते खूप वर्षापासून ह्या कलेमध्ये आणि जी कला आहे ती जोपासण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याच्यासाठी आमचा एक बहुमोल एक वाटा असतो, तो आम्ही देण्याचा प्रयत्न करतो मंडळासाठी. आणि मी प्रत्येक वर्षी एक थोडासे दिवस काय असू दे पण ते येण्याचा येऊन त्यांच्यासाठी एक सेवा आमच्या दे देवासाठी आम्ही करतोय. हे सगळं जे पैसे जमा करून आणि सर्व करून त्याच्यासाठी आम्ही माझा एक मोलाचा वाटा आम्ही काहीतरी त्याच्यासाठी करण्याचा प्रयत्न करतोय.
नक्कीच. त्याचप्रमाणे आतापर्यंत आपण अनेक बॉलिवूड आणि मराठी क्षेत्रातील सिने तारकांना म्हणा किंवा सिने अभिनेत्यांना म्हणा त्यांची रंगभूषा केलेली आहे, त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
ती रंगभूषा तिकडची ती रंगभूषा वेगळी असते सिने कलाकारांची आणि ह्या कलेमध्ये वेगळा फरक, एक एक वेगळा हे अनुभव असतो. पण तरी पण त्या कलेतून पण मी मागे हटून इकडे येऊन मी माझे थोडासा टाइम देऊन ती कला आमची कला आहे जी लहानपणापासून मी आम्ही करत आलोय ज्या ह्याच्यामध्ये शिगमो उत्सवमध्ये जी सोंग काढून नाच म्हणतो आम्ही ज्या ह्याला पाच दिवसाचा, त्याच्यासाठी आम्ही मी प्रयत्न करतो की मी थोडासा माझा एक मोलाचा वाटो या ह्याच्यामध्ये लागेल.
तर तिकडे तुम्हाला आनंद येत असतो आणि तिकडे आनंद येतो.
तो तिकडचा आनंद आणि ह्या आनंदामध्ये खूप फरक आहे. इथे तर खूपच असं पाच दिवसामध्ये आम्ही वर्षानुवर्ष असं काम केलं असं कर वाटतंय आणि खूप मजा येते यामध्ये.
सध्या कोकणात शिमगोत्सव अतिशय उत्साहामध्ये सुरू आहे आणि या शिमगोत्सवामध्ये आपल्या माध्यमातून किंवा आपल्यासारखे अनेक जण असे अ, या इथे गोमूचा नाच किंवा किंवा जो सोंगाड्यांचा खेळ असतो अ, तो साकार करत असतात, तर त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. होळी हा सण फार जुन्या काळापासून चालत आलेला पारंपरिक व लोककला जपणारा असा हा सण आहे. हा सण कोकणामध्ये मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदात साजरा केला जातो. तसेच त्याचप्रमाणे रामेश्वर प्रासादिक भजन मंडळ कांदळगाव खांबळवाडी यांच्या माध्यमातून हा खेळ सादर करत आहोत.
अ, नक्कीच अ, त्याचप्रमाणे ही जी लोककला आपण अ, जोपासलेली आहे तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
ह्या लोककलेबद्दल बोलायचं झालं म्हणजे ही कोकणातील लोक परंपरा परंपरा आमचे रामेश्वर प्रासादिक भजन मंडळ गेले चार पिढ्या हा क- गोमूचा खेळ काढून सण साजरा करतात. अ, प्रत्येक आमचे सभासद, मंडळाचे सभासद वेगवेगळे सोंग घेऊन प्रत्येक शक्य तितक्या घरी जाऊन अं, नाचून सवय मागून जी अ, अ, धनराशी जमा होते त्याचा उपयोग आम्ही सांस्कृतिक सामाजिक कार्यासाठी करतो. आणि आ- ही लोक परंपरा जपण्याचं जे आमचं मंडळ कार्य करत आहे आणि हे तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचे काम लोकनिर्धारच्या माध्यमातून होत आहे, त्याबद्दल लोकनिर्धार चॅनलला आमच्या मंडळातर्फे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.